आपण बघतोय की Gauri Garje आत्महत्या प्रकरणामध्ये सगळ्यात मोठा खुलासा समोर आलेला आहे. 2021 नंतरही ती महिला Anant Garje यांच्या संपर्कात होती. Anant Garje आणि त्या महिलेमध्ये फोटो पाठवणं, चॅटिंग करणं हे सुरूच होतं, अशी देखील माहिती समोर येते. Anant Garje यांचं हेल्मेट हरवलं होतं तेव्हा गौरीनं अमेझॉनवरनं नवीन हेल्मेट घेण्यासाठी अनंतचा फोन घेतला आणि तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या महिलेचे आणि आपल्या पतीचे चॅट पाहून ती अक्षरशः हादरली. त्या महिलेचे फोटोही अनंत गर्जेच्या फोनमध्ये होते आणि त्यानंतरच गौरी आणि अनंतमध्ये वाद सुरू झाले. त्यामुळे गौरी हत्या प्रकरणामध्ये अनेक महत्त्वाचे असे आता दावे जे आहेत ते समोर येऊ लागलेले आहेत. अशा पद्धतीनं अनंतनं गळफासाचा वरचा भाग का काढला यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं आहे. अधिक माहिती घेऊयात Rahul Kulkarni यांच्याकडनं. राहुल, अनेक एक प्रकारे समोर आलेले हे जे काही चॅट्स आहे या संदर्भात काय अधिक माहिती आहे?
बचाव पक्षानं काल प्रज्ञा न्यायालयामध्ये असा दावा केला होता की हे प्रकरण 2021 आहे, जे लातूरच्या ममता हॉस्पिटलमध्ये आहे, डॉक्टर कुलकर्णी यांचं ते हॉस्पिटल आहे आणि तेव्हाच ते प्रकरण संपलं. प्रत्यक्षामध्ये आत्ता जी मला सूत्राकडनं माहिती मिळते आहे त्यानुसार आज पोलीस आज किंवा उद्या गौरीच्या आईचा जबाब नोंदवतील आणि त्याचं कारण आहे की गौरीनं आपल्या आईला शपथ दिली होती. ही पण फारच दुःखद गोष्ट आहे की आपल्याकडच्या विवाह संस्थामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या समस्यामुळे काय परिस्थिती निर्माण होते, पण आईला प्रत्येक गोष्ट माहिती आहे. आता त्याच्यातनंच हे कदाचित बाहेर येत आहे की अमेझॉनवरती, म्हणजे हे आनंदचं हेल्मेट हरवलं होतं की गौरीचं हरवलं होतं, पण जेव्हा तिने अमेझॉनवर हेल्मेट बुक करण्यासाठी फोन हातात घेतला आनंदचा, तेव्हा तिला चॅटिंगमध्ये ते फोटो आणि त्या महिलेशी त्याचा संपर्क असल्याचं दिसलं आणि तिथून वादाला सुरुवात झाली ह्या अलीकडच्या वादाची. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण हे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आता ठरतं, कारण लग्नाच्या आधीचं जे होतं ते प्रेम प्रकरण होतं. आता एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर ठरल्यामुळं याची नवी दिशा येईल. ह्याशिवाय मला जी काही सूत्राकडनं माहिती मिळाली त्याप्रमाणे गौरीच्या आईकडं खूप सारे फोन काही पुरावे असू शकतात, त्याच्यात काही फोटो असतील किंवा ती जी काही सांगायची तर ते नवीन पुरावे येतील आणि त्याच्यानुसार ह्या प्रकरणाचा पुढे तपास होताना दिसेल. म्हणजे अमेझॉनच्या बुकिंग नंतर हे सगळं समोर आलेलं आहे. त्यामुळे आज किंवा उद्या जेव्हा गौरीच्या आईचा जबाब नोंदवला जाईल, पुरवणी जबाब, त्याच्यानंतर गोष्टी नव्याने घडतील. चार महत्वाच्या मुद्द्यावरती तपास सुरू आहे आणि त्यातला एक महत्वाचा मुद्दा जो रिफ्यूज एरियातनं आतमध्ये आनंद जो आला, जो प्रोटेक्टिव्ह भाग आहे, तर त्याच्याबद्दल थोडासा पोलिसांच्या मनात संशय आहे की असं होऊ शकतं का की प्रोटेक्टिव्ह एरिया एवढ्या सहजपणे तोडला जाईल, आणि बाकीचे मुद्दे की गळफास कसा वरचा भाग काढला वगैरे, तर ह्याच्यावरती तपास सुरू आहे.
नक्कीच.
ही महत्वाची अपडेट NDTVच्या प्रेक्षकासाठी. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल. तर पंकजा मुंडे यांचं स्वीय सहाय्यक अनंत गर्जेच्या पत्नीच्या आत्महत्येचा तपास आता पोलिसांकडनं आत्महत्या की हत्या या दिशेनं सुरू आहे. पोलिसांकडनं अनंतनं गळफासाचा वरचा भाग का काढला आणि खिडकीचा प्रोटेक्टिव्ह भाग एवढा तकलादू कसा या संदर्भात काही प्रश्न उपस्थित केले.
तर गौरी आत्महत्या प्रकरणामध्ये मोठी माहिती समोर येते. गौरीनं पती पत्नीच्या वादातील प्रत्येक गोष्ट आईला सांगितलेली होती, पण ते कुठेही न बोलण्याची शपथ दिलेली होती. गौरीच्या आईनं ही माहिती दिली आहे आणि आज पोलीस आता गौरीच्या आईचा नव्यानं जबाबही नोंदवणार आहेत.